पप्पा, मला माझा मामाची गाडी धुवायची मला.
काय रे, धुवायची का गाडी?
हा,
मशीन काढलं का तू?
हम्म.
मला धुवायची.
हा धु ना बाबा, एका मशीन काढलं आता.
त्याला इकडे
दरी त्याच्यामध्ये सोड, दरी उचलून घ्या लागल तिकडे ही. थांब माऊली दोन मिनिटं, चालू करू आपण. या इथं ठेवावं लागले, या इथं घे. फक्त या मोटरीवर उडू नको पाणी. हा
करंट बोर लागेल त्याला
ही गाडीच आहे ना, बाजूला ठेव.
खाली. हो, आपल्याला करंट पण आपल्याला लागेल ना.
मग आता वायर आणायला लागल.
हम्म.
माऊली तुला वायर आणता येईल का? या मोटरीला वायर जोडावं लागेल ना आपल्याला, तशी चालू होणार नाही.
नाही, तुम्हीच करू नका चालू.
जा आपली वायर काढ आता. <laughs> राहुल कुठे गेला?
तो काम आहे त्याला, गावात गेला होता.
दोन मिनिट या बा, इकडून काढ ही वायर काढ, तिकडून जाय पहिले. मोटर चालू आहे वाटतं वरची, तिला विचार बरं मोटर बंद करू का?
जात तू मोटर बंद करू का?
नाही, पाणी भरायचंय मला.
बरं, चालू राहू दे, आपण
थोड्या वेळाने जोड.
भरून घेऊ का?
थोड्या वेळाने.
हा मोटरीवर पाणी उडून नको देऊ फक्त.
आय मला जार हांडा भरून घेऊ दे ना मग तुम्ही.
चालेल, झालं का?
पाच मिनिटात होऊन जाईल.
हम्म.
पाच मिनिटं थांब माऊली. गाडीतले घाण झाली का?
हम्म, लय आपली.
पप्पा, आपली गाडी काय किती चकाचक धुवली होती का?
हा हा काल धुतली. आपली गाडी धुवायची गरज नाही आता. या गाडीत लय घाण झाली.
हम्म.
हे बाय, हे आतमधलं पूर्ण साफ करावं लागेल. काय खाल्लं होतं गाडीमध्ये? कुरकुरे.
हा, सही नाही.
हम्म. दे ठेवून थोडा वेळ.
तेवढं थोडं इकडे असं करायचं, इकडे करायचं, मस्त. नाही ना, मी धुईल पण.
मग तू हो, आपण थोडं.
हा धु ना, चालू मोटर चालू केल्यावर धु ना तू.
पप्पा, काय नाही बाहेर.
वायर काढले ना शंतनू, ती वायर काढ ना आता.
हा.
तेवढी मोटरला जोडून घे. चल, कोण धुतोय पाठीमागे?
रोशन रोशना.
रोशन भाऊ थांबा, अंगा उडून राहिलं पाणी. आज कुठं जायचंय?
आज लागणार लायची.
कुठं?
हे इड काय ते गावात ना वडझिरल.
वड झेऱ्याला.
पप्पा, कधी होईल चालू?
थांब ना, वायर तर जोडू दे. तुला नुसती गाय झाली.
मम्मा, कर ना लवकर.
ती वायर जोडेल नाही ना मध्ये?
नाही.
हा काढते बाहेर. ते गुंतालाही झाला पाहिजे त्याचा.
हम्म, त्याला आलं सोडावं लागेल त्याला.
माझं बघ ते मशीन बघ किती वरती आत.
ओके राहू दे. बादली घे ना एक,
रोशा, बादली घे ना.
हे टाकायला.
चालतं का करू, दोन मिनिटं थांब.
बादली आली
ते बघ, ती बा नाही ते त्याच्यात कलर आहे.
कलरची.
अरे बघ, याच्या रोड बरं का? चालू झालं याच्या रोड बरं.
दरी बादली
दरे बादली
चालू कर म्हणा मोटर चालू कर का.
चालू का?
इथे टाक, इथं हे पुरणार नाही ना.
पूर्ण नाही का? अरे
इथं ठेव बादली इथं.
दाबू द्या.
सगळं दाब
हम्म टाक पाणी याच्यात.
दाब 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 म्हणून पाणी दाब आपण दाबून दाब
बंद कर, बंद कर,
कर बाय.
बंद करून चालू कर ना पुन्हा.
कर.
हा पुन्हा बंद कर, चालू कर.
करू का?
हा
हा पुन्हा बंद कर.
तू बाई, तू बादली कुठे दिली?
अरे थांब ना एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
थांबा ना.
हे बा असं
बंद कर, चल.
थांब, जोरात येईल. थांब एक मिनिट, असं असं करावं लागतं.
माकडे माकडे माकडे.
थांब ना एक मिनिट. हे बघ आता होत चालू, चालू होतं बघ. दाब, चालू बंद, चालू बंद कर.
थांब मी एक मिनिट चालू करून देतो तुला, जोरात दे. काहीतरी झालं. मोटरचे बटन चालू आहे का?
चालू आहे ना. ए नीट लावेल नाही ना रे.
अरे यार,
कस काय येईल हे? पुढं लोट नाही ये, पुढं लोट ना. ये ये तेच म्हणतो काय झालं. लोट पुढं. हा असं लोटायचं.
लागलं.
कर चालू आता हे बटन, इथं बटन चालू कर.
येईल बाहेर.
आता येईल बघ पाणी.
थांब ना थोडा वेळ.
चालू बंद कर. हा आलं पाय. व्यवस्थित सेटिंग कर त्याची. हम्म पाय बरं प्रेशर आता आहे का नाही प्रेशर? ती वायर नीट नव्हती लावली ती नळी.
हा हळूहळू हळूहळू.
त्याला काय प्रेशर आहे?
तिकडे टाय. हम्म कोणाच्या डोळ्यावर उडू नको फक्त. हा
हे ना नाही कपडे दे का दोन?
इकडे घे टायरकडे घे टायर. जवळून नाही, थोडं अंगावर उडल ते सगळं चिखल.
हा
थोडं पाठीमाग उभं राहा ना.
इथं लय घाण. थांब थोडं मागं जाऊ का?
मामा जमत आहे का?
हा काय गंमत आहे. अरे ही बादली गळकी आहे बाबा. अरे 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 काय खरं नाही.
काय आता थोडीशी बादली आणावी लागेल.
काय?
दाखव ना माझ्याकडं एक बाईट, एक बाईट.
नाही ना. आता फडकाने पुसू आधी.
हे कर ना तू पहिले पाणी तर
पुस रे बाबा,
हे रे, हे काय रे?
मारून घे.
फडके दे, फडके दे.
पाणी तर मारून घे आधी.
दे त्याच्याकडे फडकं दे, त्याला पुसू दे.